जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये आपल्यातील दोष नाहीसे होतात. याच नामस्मरणामध्ये आपल्यामध्ये एक प्रकारचे कॉन्फिडन्स येतो आणि याच नामस्मरणामध्ये आपल्यामध्ये आपल्यामध्ये धाडस निर्माण होते आणि याच नामस्मरणामध्ये आपल्यामध्ये चांगले विचार निर्माण होतात आणि याच नामस्मरणामध्ये आपल्यामध्ये सकारात्मक विचार येतात असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की नामस्मरणामध्ये आपल्यातील अनेक योनीमधून जे आपण अवगुण घेऊन घेऊन आलेलो आहे त्यातले दोष हळूहळू कर का होईना कमी कमी होत राहतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की अखंड नामस्मरणामुळे आपल्या देहावर, आपल्या शरीरावर खूप छान परिणाम होतात असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. बघा, पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहूनच ठेवला आहे. जयाचे नि नामे महादोष जाती, जयाचे नि नामे गती पावी जेती, जयाचे नि नामे घडे पुण्य ठेवा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. बघा, या श्लोकाचा अर्थ समर्थ सांगतात की राम नामाचे महत्त्व काय काय सांगावे, ते रामनामाचे महत्त्व सर्वश्रेष्ठ आहे, महाफलदायी आहे. रामनामाने महादोषाचे निवारण होते आणि याच रामनामाने जीवाला उत्तम गती प्राप्त होते, जीवाला उत्तम अवस्था प्राप्त होते. आणि म्हणूनच म्हणूनच श्रीरामांच्या नामस्मरणामुळे आपल्यातला पुण्यसंचय वाढतो. म्हणूनच सकाळी सकाळी उठल्यानंतर श्रद्धेने नित्य नित्य त्या श्रीरामांचे नामस्मरण करावे असं समर्थांनी आपल्याला या श्लोकाचा अर्थ सांगितला. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरण हे भगवंताकडे नेण्याचा एक मार्ग आहे आणि आपल्याला जर सुख, शांती आणि समाधान हवे असेल तर नामस्मरणाशिवाय पर्याय नाही असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि याच नामस्मरणामुळे आपल्यामध्ये आपल्या बुद्धीचा विकास होतो, आपल्यामध्ये आपल्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचे वेगळ्याच प्रकारचे उत्तम असे विचार येत राहतात असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आता क धगधगतं कलियुग चालू आहे. तरुण पिढीचे मन हे स्थिर नसते. त्यांना नेहमी वाटतं की लवकरात लवकर आपल्याकडे भरपूर पैसा यावा, आपण भरपूर श्रीमंत व्हावे. लई कष्ट न करता, लई मेहनत न घेता आपोआपच जास्तीत जास्त पैसा यावा असा तरुण पिढीला वाटतो. त्यांचे मित्रांना नाते त्यांचे जे मित्र असतात, जे नातेवाईक असतात, त्यांच्याकडे कार गाडी असते, त्यांच्याकडे बंगला असतो, शेती असते, त्यांच्याकडे बँक बॅलन्स असतो. मग त्या तरुण पिढीला वाटतं की आपल्याकडेही लवकर यावं. पण समर्थ म्हणतात पण समर्थ म्हणतात की लवकर गोष्ट कोणालाही प्राप्त होत नाही. सगळ्यांसाठी सगळं प्राप्त करण्यासाठी मेहनत आणि कष्ट हे करावेच लागते. आणि मग मात्र ही धगधगत्या कलियुग असल्यामुळे ही तरुण पिढी फक्त स्पर्धेचं युग असल्यामुळे कष्ट करण्यात आणि इतरां इतरां इतरांपेक्षाही मी कसा मोठा होऊ हे बघण्यातच ते आपलं आयुष्य घालवते. आणि बघा म्हणले समर्थ, ती तरुण पिढी फक्त हाच विचार करते की मी कसा मोठा होऊ, माझं कसं कौतुक होईल, मी कसा श्रीमंत होऊ, मित्रांपेक्षाही भरपूर माझ्याकडे पैसा कसा येईल, माझं कसं सगळेजण कौतुक करतील याचाच विचार करतो. आणि या विचारामध्ये तो नामस्मरण करण्याचा, सत्कर्म करण्याचा, इतरांचा आशीर्वाद घेण्याचा, पुण्याई साठवण्याचा हा पूर्णपणे विचार विसरून जातो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की घडी ने घडी काळ आयुष्य नेतो देहांती तुला कोण सोडू पाहतो. आपला मनुष्य जन्म म्हणजे पाण्याचा बुडबुडा आहे. पूर्वी म्हणले समर्थ द्वापार युगामध्ये, त्रेतायुगामध्ये, सत्वयुगामध्ये पुण्याई भरपूर होती, त्यामुळे मनुष्याचं वय हे ऐंशी नव्वद शंभर पर्यंत असायचं. पण आता हे कलियुग आहे. या कलियुगामध्ये फक्त वीस टक्के पुण्याई शिल्लक आहे, त्यामुळे माणसाचं वय आता कमी आहे म्हणले समर्थ. आता यम एकच व्यक्तीला नेत नाही, तर यम हे ट्रकाने व्यक्तींना नेत आहे. पाचशे पाचशे सहा सहाशे नाही, हजार हजार लोकांना ॲट ए टाइम नेत आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आपण बघतोच विमानाचा अपघात होतो तर इष्टी दरीमध्ये पडते, तर कुठे पूर येतो तर पाचशे लोक वाहून जातात, तर कुठे कारचा ॲक्सिडेंट होतो तर कोणी कोणी समुद्रामध्ये वाहून जातं. अशा अनेक घटना आपण या व्हिडिओवर बघतो, आपण टी व्हीच्या चॅनलवर बघतो, आपण पेपरमध्ये बघतो, आपल्याला रोज पाहायला मिळतं, रोज ऐकायला मिळतं. म्हणून समर्थ म्हणतात हे कलियुग आहे, आता नामस्मरणाशिवाय पर्याय नाही, कारण पुण्याई कमी होत आहे, त्यामुळे या घटना आता घडतच राहणार आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये आपल्यामध्ये निर्माण होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत लोकांमध्ये संत लोकांमध्ये किती चांगले विचार होते, लोकांचे चांगलं करण्याची भावना होती, कारण त्यांच्यामध्ये अखंड नामस्मरण त्या विठ्ठलाचं होतं, त्या त्या पांडुरंगाची भक्ती त्यांच्यामध्ये होती, त्यामुळे लोकांचं चांगलं व्हावं, भलं व्हावं, त्यांनाही सत्कर्माचा रस्ता ते दाखवत होते. बघा म्हणले समर्थ, याच नामस्मरणामुळे आपल्यातील दोष नाहीसे होतात. आणि बघा म्हणले समर्थ, बऱ्याच जणांना वाटतं की म्हातारपणी नामस्मरण करायचं, पण म्हातारपणी म्हणले समर्थ आपलं शरीर, आपले अवयव आपल्याला साथ देत नाहीत आणि म्हातारपण येईपर्यंत आपल्यामध्ये कितीतरी दोष निर्माण झालेले असणार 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 कितीतरी पाप आपण केलेलं असणार, मग ते पाप म्हातारपणात नुसतं नामस्मरणामुळे धुवून जाईल का असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ बघा म्हणले समर्थ एखादं झाड जर आपण लावलं तर ते मोठं व्हायसाठी किती वेळ लागतो म्हणले समर्थ. तसं म्हणले नामस्मरण नामस्मरण हे तरुणपणापासून आपण केलं तरच आपल्याला म्हातारपणी आपल्यातील दोष हळूहळू का होईना कमी होत राहणार आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की याच नामस्मरणामुळे आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा, आपल्यातील सकारात्मक ऊर्जा बाहेर येते. आणि जर नामस्मरण केलं तर आपल्यामध्ये कुठेही गेलं तरी आपल्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. आणि म्हणून समर्थ म्हणतात की रोज आपल्या देहाकडून थोडं का होईना सकाळी संध्याकाळी, आणि जर आपल्याला आठवेल तसं दिवसभर सुद्धा कामात आपल्याला ते नामस्मरण करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, मनुष्याच्या देहामध्ये, मानवी शरीरामध्ये बहात्तर नाड्या आहेत आणि ह्या नाड्या शुद्ध व्हायला हा वेळच लागतो म्हणले. त्यामुळे समर्थ म्हणतात की रोज नामस्मरण केलं तरच आपल्यातील हे दोष नाहीसे होतात. आणि अखंड नामस्मरण अखंड नामस्मरण केलं तर ते अमृत पिल्यासारखंच आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणामुळे कलिकाळाचे कोणत्याही प्रकारचे भय राहत नाहीत, कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येत नाहीत, कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार येत नाहीत. आणि म्हणून समर्थ म्हणतात की झोपीत जाताना नामस्मरण करीत झोपीत झोपी गेलं पाहिजे, म्हणजे उठतानाही आपल्याला नामस्मरण करतच जाग येते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, तरुण वयातील मुलांचे मन स्थिर नसते आणि ते मन स्थिर व्हावे असे आपल्याला जर वाटत असेल तर त्याला नामस्मरणाशिवाय पर्याय नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की सर्व फळांमध्ये आंबा हा फळांचा राजा आहे, तसं सर्व सत्कर्मामध्ये नामस्मरण हा सर्व सत्कर्माचा राजा आहे. म्हणून समर्थ म्हणतात की या नामस्मरणामध्ये आपल्या आपले कल्याण होते, आपल्यामध्ये सामर्थ्य निर्माण होते, आपल्यामध्ये धाडस निर्माण होते, आपल्यामध्ये कॉन्फिडन्स निर्माण होतो. आणि म्हणून समर्थ म्हणतात की रोज नामस्मरण केलं तर आपल्यामध्ये आपल्यामध्ये खूप चांगले परिणाम होणार आहेत, खूप चांगले बदल होणार आहेत, खूप चांगले विचार आपल्यामध्ये येणार आहेत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की संसार करताना आपण मरेपर्यंत कष्ट करतो, संसार करताना आपण मरेपर्यंत कष्ट करतो. तसं समर्थ म्हणतात की त्या भगवंताची प्राप्तीसाठी आपल्यालाही मृत्यू येईपर्यंत नामस्मरण हे करता आलं पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, भगवंताचे नाम म्हणजे एक रामबाण औषध आहे आणि त्याच भगवंताचे नाम म्हणजे एक अमृत आहे आणि नामस्मरण म्हणजेच जादूचा दिवा आहे. याच नामस्मरणाचा महिमा समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, नामस्मरणाची प्रतीची बऱ्याच जणाला बऱ्याच जणांना आली. बघा म्हणले समर्थ, वाल वाल वाल्या कोळी याचं सुद्धा अखंड नामस्मरण होतं म्हणून तो वाल्मिक ऋषी झाला असं समर्थ आपल्याला ते सांगतात. जनाबाई जनाबाई सुद्धा अखंड त्या विठ्ठलाचं नामस्मरण करत शेणीच्या गौऱ्या थापत होती, त्यामुळे त्या शेणीच्या गौऱ्यामध्ये सुद्धा विठ्ठल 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 असं नामस्मरण येतो येत होतं. संत तुकाराम महाराज संत तुकाराम महाराज सुद्धा अखंड नामस्मरण करत होते, पण अनेक लोकांनी त्यांच्या गाथा पाण्यात टाकल्या, तरीही त्यांनी तरीही त्यांना राग आला नाही. त्यांनी विठ्ठलाचा धावा घेतला, विठ्ठलाचं नामस्मरण केलं. बघा म्हणले समर्थ, त्या गाथा पाण्या पाण्यात जरासुद्धा भिजल्या नाहीत, तर त्या गाथा आपोआप पाण्यातून तरगून बाहेर आल्या. या नामस्मरणाचा महिमा संत तुकाराम महाराजांना आला, जनाबाईला आला, वाल्मिक ऋषींना आला. भक्त प्रल्हाद ज्यावेळेस वडील म्हणाले की खांबा तुझा नारायण आहे का? बघा विश्वासाने भक्त प्रल्हाद म्हणाला, हा माझा नारायण खांबासुद्धा आहे, माझा नारायण नाही अशी जागाच नाही. तो चराचरामध्ये, सृष्टीमध्ये, पृथ्वीमध्ये, प्राणी, पशु, पक्षी, वनस्पती, कीटक, मुंगी यांच्यामध्ये तो भरून व्याप व्यापून उरलेला आहे. नाही नाही तर तुमच्यातही आहे, माझ्यातही आहे, या खांबातही आहे. बघा त्यावेळेस नरसिंह अवतार घेऊन नारायणाला त्या खांबातून सुद्धा बाहेर यावं लागलं. संत ज्ञानेश्वरांना खूप लोकांनी त्रास दिला, तरीही संत ज्ञानेश्वरांनी हार मानली नाही. विठ्ठला विठ्ठलाचं नामस्मरण करून त्यांनी त्या भिंतीही चालवून दाखवल्या. बघा म्हणले समर्थ, ध्रुव बाळ ज्यावेळेस वडिलांच्या मांडीवर बसले होते, सावत्राईला राग आला आणि सावत्राईने ध्रुव बाळाला मांडीवरून हाकलून दिले. त्यावेळेस ध्रुव बाळाने अखंड नारायणाचं नामस्मरण केलं.
त्यावेळेस नारायणाने त्याला ध्रुवपद प्राप्त करून दिलं आणि त्याच नामस्मरणाचा महिमा द्रौपदीला आला. ज्या बा महाभारतामध्ये ज्यावेळेस वस्त्रहरणाची वेळ आली त्यावेळेस पाच पांडव पाच पती तिच्या मदतीला आले नाही. त्यावेळेस तिने दोन्ही हात वर केले आणि अखंड श्रीकृष्णाचं नामस्मरण केलं. त्यावेळेस मात्र श्रीकृष्ण तिच्या मदतीला धावत आले आणि साड्यांचा एवढा पुरवठा केला की सगळेजण बघत राहिले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आता अनुसया, सती अनुसया बघा म्हणले समर्थ, अनुसया सुद्धा अखंड नामस्मरण नामस्मरणामध्ये होती, पतीची सेवा करत होती. ज्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेश तिची परीक्षा घ्यायला आले होते त्यावेळेस ब्रह्मा विष्णू महेशाचे सुद्धा बाळकं होऊन पडले असं समर्थ आपल्याला ते सांगतात. भक्त पुंडलिक बायकोचं सगळं काही ऐकत होता, पण ज्यावेळेस त्याला त्याची चूक कळाली त्यावेळेस तो आईवडिलांची सेवा करू लागला आणि पांडुरंगाचं नामस्मरण करू लागला. आणि बघा अखंड नामस्मरण आईवडिलांची सेवा बघून पांडुरंग त्या पुंडलिकाला भेटायला आले. त्यावेळेस सुद्धा पुंडलिक म्हणाला, हे विठ्ठला, तुम्हाला जर वेळ असेल तर या विटेवर तुम्ही उभे राहा. आणि पुंडलिकाने वीट फेकली, त्यावेळेस पांडुरंग त्या विटेवर उभे राहिले. आणि ज्यावेळेस त्याची आईवडिलांची सेवा पूर्ण झाली त्यावेळेस त्याने पांडुरंगाचं दर्शन घेतलं. आत्तापर्यंत पांडुरंग त्या विटेवरच उभा आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की नामस्मरणाला कोणत्याही प्रकारचा पैसा लागत नाही, कोणत्याही प्रकारचं बंधन लागत नाही, कोणत्याही वेळेत आपण नामस्मरण करू शकतो. या नामस्मरणामध्ये प्रचंड शक्ती आहे, प्रचंड सामर्थ्य आहे आणि या नामस्मरणामुळे आपल्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल घडतात. तुम्ही प्रचिती घ्या असं समर्थांनी आपल्याला इथे नामस्मरणाचा महिमा सांगितला. तरी आपण येथेच थांबू. धन्यवाद. जय सद्गुरू.